प्रशासनाला आपण दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे की त्यांनी एक एफ आय आर बनवताना दोन प्रकारची कलम, एकशे पाच प्रथम अपघाती मृत्यू आणि नंतर म्हणजे गंभीर मृत्यू मृत्यू गंभीर खुनाचा आरोप, असे दोन कलम एकाच वेळेला लावलेली आहेत. आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी सर्व सीसी फुटी फुटेज, सीसीटीव्ही फुटेज आणि जे काय उपलब्ध पुरावे आहेत, विशेषतः प्रत्यक्ष दर्शनी तिथे जे काही नागरिक उपस्थित होते त्यांचे सुद्धा जबाब घेतले जावेत आणि पुन्हा एकदा संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून.
विरारच्या नवापूरातील सेव्हन सी रिसोर्टवरील झालेल्या कारवाईनंतर वसईकरांमधून संताप व्यक्त केला जात आहे. रिसोर्टवरील झालेली कारवाई निषेध व्यक्त करण्यासाठी हजारो आज हजारो वसईकरांनी अर्नाळा पोलीस ठाण्यात धडक मोर्चा काढला. मिलिंद मोरे याचा हा झालेला मृत्यू हा अकस्मात असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत आहे. मात्र पोलिसांनी व प्रशासनाने हत्येचा गुन्हा दाखल केला हे चुकीचे असल्याचे आरोप आंदोलकांनी केला आहे. त्यामुळे पोलिसांनी वाढवलेल्या हत्याचा कलम हा कमी करावा या मागण्यासाठी हजारो वसईकरांनी अर्नाळा पोलीस ठाण्यात धडक मोर्चा काढला होता. मात्र ह्या मोर्चासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. Bureau report, news junction T V, Virar.
ज्या पद्धतीने पोलिसांनी ही आततायी भूमिका घेऊन जे आमच्या बांधवांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, सुरुवातीला त्यांनी ज्या पद्धतीचा ऍक्सिडेंट झालं होतं, क्षुल्लक ऍक्सिडेंटचं पर्यवसान हाणामारीत झालं, ती हाणामारी सुद्धा त्या पर्यटकांनी त्या रिक्षावाल्याला मार मार मारलेला आहे. अशा पद्धतीचे आमच्या लोकांचा त्यात काडीचाही संबंध नाहीये. असं असताना पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची पूर्व त्या पर्यटकाला हृदयविकाराचा झटका आला व झटक्याने तो जो वारला, त्यामुळे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. मग काही तासाच्या अंतरावर त्यांनी आकस्मिक मृत्यूमध्ये एकशे तीन म्हणजे दो तीनशे दोन कलम, आताच नवीन अमेंडमेंट प्रमाणे एकशे तीन कलम त्यांनी त्यात सप्लिमेंटरी ऍड केलेलं आहे आणि आमच्या जवळ बारा लोकांवर त्यांनी खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट करून त्यांना ठाणा जेलमध्ये पाठवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही पोलिसांना आज जाब विचारायला आलोय की असं काय तुमच्यावर दबाव आला आणि असं काय तुम्हाला एव्हिडन्स सापडला की ज्या पद्धतीने तुम्ही आकस्मिक मृत्यूमध्ये तुम्ही लागवलं एकशे तीनचा गुन्हा घुसवला व त्याच पद्धतीने जर सीसीटीव्ही फुटेज आता उपलब्ध झालेला आहे आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये क्लिअर कट दिसते की ती जी मयत व्यक्ती होती ती एका गाडीच्या बोनेटला ते रेलून उभी होती व तिला अचानक स्ट्रोक आला आणि त्या स्ट्रोकमध्ये ती मृत्युमुखी पडली. हे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेलं आहे, सगळ्या जगाने ते पाहिलेलं आहे.
कलम वाढवली.
शंभर टक्के आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी तसे आदेश दिलेले आहेत आणि तसा त्यांनी पत्रकारांना तशी त्यांची भूमिका ही बाईट्स पण दिलेली आहे की मी आदेश दिलेले आहेत की माझ्या माझ्या आदेशानुसार त्यांच्यावर मोठ्यातली मोठी तीव्र कारवाई व्हावी व त्याचप्रमाणे त्यांचं रिसॉर्टवर मोठ्यातली मोठी कारवाई व्हावी असे मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना त्यांनी बाईट्स दिलेले आहेत आणि तसे जे व्हिडिओज आहेत ते युट्यूबला उपलब्ध आहेत.
एकूणच काय मागणी आहे? कलम कमी करण्याचे
व त्या पद्धतीने आमची ही मागणी आहे की जर तुम्ही रातोरात काही तासांच्या अंतरात जर एकशे तीन दाखल करू शकता तर आज सगळे एव्हिडन्स, सगळे पुरावे आज तुमच्या समोर आलेले आहेत व तशाच पद्धतीने तुम्ही त्याचा अहवाल सादर करून जसे तुम्ही एकशे तीन रातोरात दाखल करा तसे तुम्ही एकशे तीन कमी करा, हीच आमची मागणी आहे.
किती लोक आहेत तुम्ही?
आज आम्ही इथे जवळ हजारो लोक इथे आलेले आहोत व ही सुरुवात आहे. हे आज आमचं यांना पहिलं मागणं आहे, आमचं ही पायरी आहे. आज जवळजवळ कुलाबा कपारेट माहीम पासून आमचे डहाणू झाई बोर्डीपर्यंतची लोक ही आम्हाला फोनवर फोन करतात व त्यांना या सगळ्या कारवायात सामील व्हायचं आहे. पण आम्ही त्यांना थोपून धरलंय की आम्ही आज सुरुवात करतोय व पुढे जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर पंचक्रोशीतल्या आमच्या पूर्ण या किनारपट्टीच्या सगळ्या बांधवांना आम्ही एकत्र करून, सगळ्या भूमिपुत्रांना एकत्र करून आम्ही मोठा लढा उभारू व आम्ही आमचा न्याय मिळवूनच घेऊ.